आज आपण पारंपरिक पद्धतीने कोकणातला हा नाश्त्याचा प्रकार शिरवाळे आणि त्याचा रस म्हणजे दुधाचा रस आपण कसा बनवायचा ते मी तुम्हाला या व्हिडिओत दाखवणार आहे. पारंपरिक ह्यासाठीच की तो कोकणात जास्त प्रमाणात बनवला जातो. नाश्ता म्हणून हा बनवला जाणारा पदार्थ आहे, पण सर्वजण मिळून हा नाश्ता एकत्र कुटुंब बसून हा नाश्ता करतात. आणि ही प्रोसिजर करायला खूप माणसांची म्हणजे ही प्रोसिजर करण्यासाठी आपल्याला मॅनपॉवरची गरज खूप लागते. त्यामुळे हा पारंपरिक पदार्थ सर्व कुटुंबाने मिळून खाल्ला जातो आणि बनवलाही जातो. तर शहरामध्ये पण हा बनवतात, चकलीच्या साच्यामध्ये हा बनवू शकतो, पण ह्या प्रकारचा साचा गावाकडच्या साईडला ह्या साच्यामध्येच बनवला जातो. हा लाकडी साचा आहे, तो शेवयांचाच साचा आहे. काही जण त्याला शिरवाळे म्हणतात तर काही जण तांदळाचे शेवया बोलतात. तर हा कोकोनट रस काढून हा रस तयार केलेला आहे, त्याच्यात बुडून आपण तो ते शिरवाळे एन्जॉय करू शकतो. तर आपण शिरवाळे बनवायला घेऊया. त्यासाठी आपल्याला तांदळाचं पीठ लागणार आहे, ते चाळून घेतलेलं आहे. हे मी अंदाजे दीड किलो तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि इथे गरम करत पाणी ठेवलेलं आहे. हे उकळतं पाणी आपल्याला त्या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. तर आता मी चवीनुसार मीठ घातलं आहे आणि उकळलेलं पाणी आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्याआधी मी हे पीठ चाळून घेतलेलं आहे. बघा, याप्रमाणे दीड किलो पीठ घेतलं आणि मी पूर्ण चाळून घेतलेलं आहे आणि उकळतं पाणी मी त्याच्यामध्ये आता घालून घेणार आहे. थोडं थोडं करून घालून घ्यायचं आहे आणि असं लाटणीच्या साहाय्याने आपल्याला घोटून घ्यायचं आहे. ह्याला खूप ताकद लागते, याप्रमाणे घोटून घ्यायचं आहे. मी हे गणपतीला गावी गावाला गेली होती तिथे हा पदार्थ बनवला आहे. गणपतीच्या तिसऱ्या दिवशी आम्ही हा शिरवाळे आणि रस बनवतो, गोड पदार्थ म्हणून, गणपतीला नैवेद्य म्हणून. तर हे असे ह्याप्रमाणे थोडं थोडं करून आपण उकळतं पाणी त्याच्यामध्ये घालून घेणार आहे. चवीनुसार मीठही घातलेलं आहे आणि त्याला खूप ताकद लागते म्हणून माझा दीर, गावचा दीर आहे, तो ते असं चांगलं प्र प्रमाणात घोटून देत आहे, कारण गावच्या लोकांना ही खूप सवय असते व्यवस्थित घोटून घ्यायची. याप्रमाणे जास्त पातळही झालं नाही पाहिजे आणि जास्त घट्टही राहिलं नाही पाहिजे, असं व्यवस्थित आपल्याला पीठ घोटून घ्यायचं आहे. हे बघा, याप्रमाणे त्याचे गो गरम गरम असतानाच गोळे करून घ्यायचे आहेत. याप्रमाणे छोट्या छोट्या आकाराचे गोळे तयार करायचे आहेत आणि उकळत्या पाण्यामध्येच आपल्याला ते सोडून द्यायचे आहेत आणि त्याच्यात ते शिजून घ्यायचे आहे. याप्रमाणे मी उकळत्या पाण्यामध्ये असे गोळे करून त्याच्यामध्ये आम्ही सगळे गोळे असे तयार करून त्याच्यात सोडून देत आहोत. तीन चार जणांची गरज लागते, कारण फटाफट ही करायची प्रोसिजर असते, कारण तिकडे उकळत असतं पाणी आणि सगळे गोळे एकत्र उकळले गेले पाहिजे आणि बॉईल झाले पाहिजे, म्हणून आपण सगळ्यांनी मिळूनच हे जास्त प्रमाणात असल्यावर सगळ्यांनी मिळूनच करायचं आहे. तर ह्याप्रमाणे गावी आम्ही असं करत होतो आणि माझी जाव आहे ती अशी अशी उ त्या उकळत्या पाण्यामध्ये हे असे गोळे टाकत आहे. तिला चांगल्या प्रकारे माहीत आहे कसे उकळले पाहिजे, मी शिकून घेतलं आहे तिच्याकडनंच. तर ह्याप्रमाणे ह्या साच्याला आपण आता तेल लावून घेतलं आहे. लाकडी साचा आहे हा, शेवयांचा खास साचा मार्केटमध्ये कोकणामध्ये तर मिळतोच.
तर हा असा साचा कोकणामध्ये प्रत्येक दुकानामध्ये मिळतो. हा साचा प्रत्येकाच्या घरी पण असतो, कारण शे शिरवाळे हे प्रत्येक घरी बनलाच जातो. तर ह्याप्रमाणे तो फिरवायचा आणि शेवया काढून घ्यायचा आहे. मग ह्याप्रमाणे उकळून उकळून सगळे गोळे झालेले आहेत. मी दहा मिनटं दहा मिनटं चुलीवरती आपण त्याला दहा मिनटं वाफून घेतलेले आहेत. याप्रमाणे वाफून झाल्यानंतर असे गोळे वर येतात, म्हणजे शिजलेले गोळे तयार झालेले आहेत. याप्रमाणे एक एक गोळा आपल्याला साच्यामध्ये घालून घ्यायचा आणि पुढे मागे करत अशा शेवया ज काढून घ्यायच्या आहेत. बघा, एकदा पुढे घेतलं, एकदा मागे घेतलं, असं बस एवढंच करायचं. तीन चार वेळा करायचं नाही, एकदाच करायचं आहे. याप्रमाणे गोळा घालायचा आहे, एकदा फु पुढे घ्यायचं आहे आणि तसंच आपल्याला मागेही घ्यायचं आहे. पुढे मागे करूनच आपल्याला ह्या शेवया काढून घ्यायच्या आहे. जास्त जाड करायच्या नाहीत, जा पातळ अशा प्रत्येक काढून आपण एका परातीमध्ये काढून ठेवणार आहे. याप्रमाणे एक एक शेवया काढून घ्यायच्या. प्रत्येक गोळ्याचा एवढा एवढ्या शेवया निघून येतात एका टायमाला. याप्रमाणे एक एक गोळा काढत आपण प्रत्येक एक एक शेवयाचा रोल तयार करायचा आहे. पुढे मागे करतच आपल्याला करायचं. बघा, या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणेच केलं जातं आणि केळीच्या पानावरच केलं जातं, म्हणजे चिकटलं जात नाही. याप्रमाणे असं करून आपण हाताने ते कापून घ्यायचं आहे. आता त्याचा रस कसा करायचा ते दाखवत आहेत. तर दोन नारळ मी असे खवून घेतलेत आणि त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून जिरं घातलं आहे आणि खोबरं आणि नारळ त्या मिक्सरला लावून घ्यायचं आहे. चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. आपल्याला रस काढायचा आहे म्हणून पाणी व्यवस्थित टाकायचं आहे आणि त्याला मिक्सरला लावून आपण बारीक करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला कलर येण्यासाठी थोडीशी हळद घालायची आहे. याप्रमाणे हळद घातलेली आहे मी, दीड टेबलस्पून हळद घातले, दोन नारळ घातलेत आणि दोन टेबलस्पून जिरं घातलं आहे. असं आपल्याला खोबऱ्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. याप्रमाणे खोबरं आपलं सगळं वाटून झालेलं आहे. दोन बॅचवर मी वाटून घेतलेलं आहे. बारीक वाटून घ्या म्हणजे रस व्यवस्थित चांगला निघेल. आता ह्याप्रमाणे वाटून झाल्यानंतर आपण तो ते एका टोपामध्ये काढून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला गूळ ला गूळ लागणार आहे. तर गूळ मी तीनशे ग्रॅम गूळ घेतला आहे, तो असा बारीक चिरून घेतला आहे आणि गरम पाण्यात घालून घेतला आहे, म्हणजे लगेच आपला विरघळला जाईल गूळ. आणि खोबरं वाटून झालेलं आहे. त्या गुळा गूळ आपण असा विरघळून घ्यायचा आहे व्यवस्थित गरम पाण्यामध्ये. बघा, याप्रमाणे विरघळून घेतले, खोबरं वाटून झालं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला गूळ आता घालून घ्यायचा आहे. पण त्याआधी आपण खोबऱ्याचा रस काढून घेणार आहोत. तर रस कसा काढायचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, ह्या एका टोपामध्ये मी पिठाचीच आपण चाळलेली चाळणी घ्यायची आहे किंवा मोठी चाळणी असेल तुम्ही तीही घेऊ शकता. आणि हा रस असा त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि काढून घ्यायचा आहे. बघा, खोबरं असं वाटलेलं पेस्ट केलेली खोबरं असं चाळणीत काढून घेतलं आहे आणि त्याचा मी दाबून दाबून असा रस काढून घेते आहे. आणि थोडंसं पाणी घालायचं, परत रस काढायचं, अशी तीन चार वेळा प्रोसिजर करून घ्यायची. याप्रमाणे चमच्याच्या साहाय्याने दाबून आपण सर पूर्ण रस काढून घेतले. दोन तीनदा पाणी घातले आणि रस काढून घेतले आणि त्यात थोडंसं चवीनुसार अर्धा टीस्पून मी मीठ घालून घेतलं आहे. बघा, ह्याप्रमाणे मीठ घालून घ्या, म्हणजे चव खूप छान लागेल त्या रसाला. आणि त्याच्यामध्ये आपण आता जे गुळाचं पाणी करून ठेवलं होतं, दो दोन नारळ होते, मोठे दोन नारळ होते, त्यामुळे ह्याच्यामध्ये मी पाव किलो ते तीनशे ग्रॅम गूळ आपण गरम पाण्यात घा विरघळत ठेवला होता तो घालून घेतला आहे. जर तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर तीनशे ग्रॅम घाला, नाही तर पाव किलो गूळ तया बास होईल. याप्रमाणे आपली गुळ र खोबऱ्याच्या रसाचा खोबऱ्याचा रस आपला तयार झाला आहे. शिरवाळे ह्या रसामध्ये बुडवूनच खातात. याप्रमाणे आपले सगळे शिरवाळे काढून झालेत. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली? हे शे शेवयाचे शिरवाळे जर तुम्हाला मुंबईत करायचे असेल तर तुम्ही चकलीच्या साच्यामध्येही करू शकता. जर तुम्हाला ही चकलीच्या साच्यामध्ये कसे करायचे आहेत हे दाखवायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.